ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड अकॅडमीतर्फे दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड दोन हजार चोवीस व मिस मिसेस इंडिया दोन हजार चोवीस ग्रँड फॅशन शोचे आयोजन पुण्यातील विमाननगर येथील हॉटेल फोर पॉईंट येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध अभिनेत्री मीनाक्षी शेषाद्री, मराठी चित्रपटातील अभिनेते दीपक शिर्के, भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा व सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई उपस्थित होत्या. या कार्यक्रमाप्रसंगी मराठी चित्रपट अभिनेत्री मोनालिसा बागल, अभिनेते प्रसाद शिखरे, अभिनेत्री अश्विनी बागल, M I T world peace युनिव्हर्सिटीचे महेश थोरवे, कार्यक्रमाचे आयोजक दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड अकॅडमीचे संचालक डॉक्टर अविनाश सकुंडे, शालिनी फाउंडेशनचे संस्थापक विशाल गोरे, सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट संस्थापक अध्यक्ष संजय चोरडिया आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनेने करण्यात आली. यावेळी बॉलिवूड अभिनेत्री मीनाक्षी शेषाद्री व मराठी चित्रपट अभिनेते दीपक शिर्के यांना दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड ने आयोजकांकडून सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मोलाचे सहकार्य अर्जुन चव्हाण, गणेश विटकर आणि सचिन मगर यांनी केले. या कार्यक्रमासाठी मीडिया पार्टनर म्हणून टॉक इंडिया न्यूज चॅनल व शिवस्वराज्य मराठी चॅनल हे देखील सहभागी होते.
दादासाहेब फाळके सिने इंटरनॅशनल अवॉर्ड अकॅडमीचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. सी आमच्या सिने अकॅडमीच्या वतीने अनेक नव कलाकारांना आम्ही प्र प्रोत्साहनार्थ पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करतो. हे तिसरं वर्ष आहे. या आधी याआधी भरपूर काही चांगल्या कलाकारांना दिलेला होता. यावर्षी आपण आपले दीपक शिर्के सरांना, ज्येष्ठ अभिनेते यांना जीवनगौरव पुरस्कार तसेच सत्यशोधक या मूवीला आम्ही प्रथम पारितोषिक पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. तसेच या ठिकाणी फॅशन शोचे आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी जे फॅशन शोमध्ये विनर झालेत त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
काय नेमकं म्हणजे कुठल्या कुठल्या कॅटेगरीत होत्या, कशा पद्धतीने?
यामध्ये आम्ही अनेक वे वेगवेगळ्या सिने क्षेत्रातील अनेक वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये हे पुरस्कार दिले. संगीतकार असतील, दिग्दर्शक असतील, अभिनेते असतील, ज फिमेल अभिनेते असतील, असे भरपूर कॅटेगरीज होते. आमची आव ज्युरी टीम होती, आमचे बच्चाव सर असतील डायरेक्टर, आमचे सिनियर अनेक मंडळी आमच्या जे संघटनेत संस्थेत काम करतात त्यांनी या सर्व सोहळ्याला आपले योगदान दिले व चांगल्या यांना सन्मानित करून नवीन कलाकारांना प्रोत्साहन मिळण्या प्रोत्साहन मिळण्यास काम करण्यासाठीच हे आम्ही काम करतो.
ऑर्गेनाइजेशन हुई है प्रोग्राम की और मेरी तरफ से मुझे खुशी हुई कि मुझे इनवाइट किया गया और मैंने इसमें हिस्सा लिया. मैंने आ, कुछ अवार्ड्स दिए और अपने लिए भी एक बहुत अच्छा अवार्ड लेके मैं घर जा रही हूँ. उसके लिए बहुत बहुत धन्यवाद. और मैं यही चाहूँगी कि इस तरह के प्रोग्राम जहाँ अभिनय करने वाले कलाकारों को सराहा जाता है और उनको अवार्ड दिया जाता है, और ज़्यादा हो ताकि हम और अच्छा काम कर सकें।
आजचा हा पुरस्कार वितरण सोहळा जो दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड दोन हजार चोवीस सोळा मार्च हा पुण्यात उत्कृष्टपणे सादर करण्यात आला. त्याचं स्वरूपही खूप छान होतं. मीनाक्षी शेषाद्री होते, मी होतो, दुसरे काही मुख्य मंडळी होती. पण त्या सगळ्यांच्या उत्साहात म्हणजे लोकांच्या उत्साहात हा प्रोग्राम साजरा झाला, याचा आनंद जास्त होतो आहे. सगळे नटून थटून एखाद्या सणासारखे आलेले आहेत आणि हा पुरस्कार एका महान चित्रकाराच्या वतीने देण्यात आला, एक मोठी गोष्ट आहे. आयोजकांचे धन्यवाद, विशेषतः डॉक्टर अविनाश सकुंडे यांचा, त्यांच्याबद्दल गौरव उद्गार काढलेच पाहिजेत. Thank you very much.
Raj Rajput, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. आज अविनाश भाऊ सकुंडे यांच्या नेतृत्वात आज चांगला कार्यक्रम झालेला आहे आणि हिंदी सिने आणि मराठी चित्रपट यामधील सर्व कलाकारांना भाऊंनी आमंत्रण करून ते सर्व इथं उपस्थित होते. मीनाक्षी शेषाद्री होते, दामिनी पिक्चरमधले होते आणि आजचा जे कार्यक्रम एकदम खूप चांगल्या ह्याच्यात झालेला आहे, त्यासाठी मी सर्वांचा आभार व्यक्त करतो.
माझं नाव ज्योती सतीश सोनके आहे. मला इथं दादासाहेब अवॉर्ड पण मिळालेला आहे फाळकेंचा आणि मला हे इथं मिसमध्ये मिसेसमध्ये विनर म्हणून पण घोषित केलेलं आहे. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद, आभार आहे आणि thank you.
तुम्हाला कसं वाटलं नाव सांगा
हां. अ, सगळ्यात पहिले मी प्रिया धुमाळ, प्रिया धुमाळ, मिसेस महाराष्ट्र, स्टाईल आयकॉन आणि बेस्ट पर्सनॅलिटी, ते पुण्यामधून झालेले आहे मी. अ, सर्वात प्रथम अविनाश सरांना thank you so much की मला इथं बोलवल्याबद्दल आणि दुसरी गोष्ट, या नवीन मुलींना एवढं प्रोत्साहन दिल्याबद्दल, ह्यांचा एवढा उत्साह वाढण्याबद्दल, मोटिवेट केल्याबद्दल रिअली रिअली thank you. आणि एक मुलगी फक्त मॉडलिंगही नाही, सगळं काही करू शकते. I am a teacher, I am a housewife, I am mother, as well as I can do all social work in my house. तर मुलींनो, प्लीज बॅकअप.
हो, thank you.
ही पहिली स्टेप आहे.
हो.
आता ह्याच्या पुढे पण पुष्कळ काय आहे.
Thank you.
Mrs एशियापर्यंत जायचं आहे. <laughs> चलो, thank you.
अ, नमस्कार, माझं नाव निशा सोनवणे आणि मी ॲक्टिंग, सिंगिंग, मॉडेलिंग, डान्सिंग करते. अ, जास्त करून मला सिंगिंगच आवडतं. मॉडेलिंग हे माझं फक्त हॉबीज आहे. तर आता मी अ, पहिले ऑलरेडी दोन तीन वेळा विनर झालेली आहे मॉडेलिंगमध्ये आणि हे थर्ड टाईम होतं आणि इथे मला बेस्ट स्माईल अवॉर्ड भेटलं. तर अ, सगळ्यांचे मी धन्यवाद करेल. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव अस्मिता सोनवणे. मी मॉडेल, ॲक्ट्रेस, सिंगर, डान्सर आहे. मॉडेलिंग माझी हॉबी असून मी आज सेकंड रनरअप झाले. त्या त्याआधी पण मी पाच सहा शोमध्ये विनर ठरले आणि मी नाशिकचे, दिल्लीचे वगैरे शोज केलेत मॉडेलिंगमध्ये आणि मी सिंगिंग अल्बम सॉन्गमध्ये पण काम करते आहे. तरी मला अशा कार्यक्रमां कार्यक्रमांमध्ये काम करण्याची खूप उत्सुकता असते आणि मी पुढे पण खूप प्रतिसाद मिळतो भरभर भरभराटून आणि त्याचप्रकारे मी आता यशाच्या वाटचालीवरती आहे. त्यामुळे thank you so much. धन्यवाद.